नमस्कार, आज आपण खवा, रवा, दूध पावडर किंवा खोबरं काहीही न वापरता एकदम झटपट तयार होणारे बिस्किटापासून चॉकलेट मोदक कसे बनवायचे रेसिपी बघणार आहोत. आणि हे मोदक तुम्ही बघू शकता अगदी छान दिसू राहिलेले आहेत आणि अगदी झटपट बनवून तयार होतात. अग जर तुम्हाला घाईच्या टायमात बनवायचे असतील ना तर अगदी पाच मिनिटात गॅस न पेटवता आपण हे मोदक बनवू शकतो. आणि हे मोदक तुम्ही बघू शकता अगदी तोंडास टाकताच विरघळतील एवढे मऊसुद्धा बनवून तयार झालेले आहेत. चला तर बनवायला सुरुवात करूयात. तर मोदक बनवण्यासाठी ना मी इथं दोन दहा दहा रुपयावाले जे पार्लेचे बिस्किट भेटत ना त्याचे दोन पॉकेट घेतलेले आहेत. तर सगळ्यात अगोदर ते बिस्किटचे आपण हे पाकेट फोड फोडून घेऊया आणि याच्यातले सगळे बिस्किट अशा पद्धतीने काढून घ्यायचे. तुम्ही याच्याऐवजी ना दुसरे कुठलेही बिस्किट वापरू शकता, तुम्हाला जे हवं असेल ते. तर मी इथं पार्लेचे बिस्किट वापरू राहिले आहे. तर दोन्हीही बिस्किटचे पुडे अशा पद्धतीने मी इथं फोडून घेतलेले आहेत. आता हे बिस्किट ना आपल्या अशा पद्धतीने तोडून घ्यायचे आहेत, म्हणजे याचे ना बारीक तुकडे करायचे आहेत. म्हणजे काय होईल की मिक्सरच्या भांड्यामध्ये पटकन हे बारीक वाटले जाईल, त्यामुळं अशा पद्धतीने ना याचे तुकडे करून घ्यायचे आहेत बारीक. तर अशा पद्धतीने सगळ्या बिस्किटांचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. आता मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना हे सगळे बिस्किट आपल्याला अशा पद्धतीने टाकून घ्यायचे आहेत. आता लगेच याच्यामध्ये ना मी फक्त दोन चमचे एवढे साखर टाकणार आहे, कारण बिस्किट अगोदरच गोड असतात त्यामुळे साखर जास्त वापरायची नाही. गोड तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. त्यानंतर दोन अख्खे वेलची टाकायचे फ्लेवरसाठी आणि याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने ना मी याला बारीक असं वाटून घेतलेलं आहे, एकदम बारीक याचा अशा पद्धतीने पावडर तयार करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये ना तुम्ही दूध पावडर वापरू शकता किंवा तुमच्याकडे सुक्या खोबऱ्याचा किस असेल ना तो सुद्धा टाकू शकता किंवा काजू बदाम काही ड्रायफ्रूट्स बारीक करून टाकू शकता. दूध पावडर जर टाकली तर आणखी टेस्ट येईल, तर टाकायची असेल तुमच्याकडे असेल तर तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तर मी इथं चॉकलेटचा फ्लेवर येण्यासाठी दोन ते तीन चमचे चॉकलेट सिरप टाकून घेऊ राहिलेले. याच्यामुळे छान असा चॉकलेटचा आपला फ्लेवर येतो आणि छान असं लहान मुलंसुद्धा आवडीने खातील, खूप छान आहे आपले मोदक लागतात. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही याच्याऐवजी ना दूध पावडरसुद्धा टाकू शकता, त्यानेसुद्धा छान टेस्ट येते. पण चॉकलेट सिरपने याची टेस्ट चॉकलेटसारखी लागते, त्यामुळे इथं मी इथं चॉकलेट सिरप टाकून घेतला आहे. आता हा चॉकलेट सिरप ना याच्यामध्ये आपल्याला बिस्किटामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित तुम्ही याच्याऐवजी आणखी जास्तही चॉकलेट सिरपसुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता व्यवस्थित याच्यामध्ये मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आपल्याला थोडं थोडं आहे ना याच्यामध्ये फक्त दोन ते तीन चमचे दूध टाकून घ्यायचं आहे. दूध अजिबात जास्त टाकू नका, नाहीतर हे मिश्रण एकदम पातळ होतं. आपल्याला मिश्रण जास्त पातळ अजिबात करायचं नाही आहे, त्यामुळं हवं तसं थोडं थोडं दूध टाकायचं आहे आणि फक्त आपल्याला दोन ते तीन चमचे दूध लागतं, अजिबात जास्त दूध लागत नाही. आणि व्यवस्थित अशा पद्धतीने एकत्रित एकजीव असं करत राहायचं आहे. तर बघू शकता अगदी दोन ते तीन चमचे दुधामध्ये छान असं आपलं मिश्रण बनून तयार झालेलं आहे. आणि याचा एका ठिकाणी असा गोळा व्हायला लागलेला आहे आणि जास्तही पातळ गोळा नाही, हलकासा टाईट गोळा होतो आहे, म्हणजे हे मिश्रण आपलं व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. जास्तही पातळ अजिबात करू नका, लक्षात ठेवायचं आहे, म्हणूनच थोडं थोडं दूध टाकायचं आहे. आता हे मिश्रण ना आपलं मोदक बनवण्यासाठी तयार झालेलं आहे.
आता अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित त्याला एकजीव केल्यानंतर लगेचच मोदक बनवायला सुरुवात करायची आहे. तर मोदक बनवण्यासाठी ना मी इथे हा मोदक बनवायचा साचा घेतलेला आहे. त्याला सुरुवातीला थोडंसं तूप लावायचं म्हणजे चिकटणार नाही पहिला मोदक बनवताना. आणि अशा पद्धतीने पहिलं तर मिश्रण दोन्ही बाजूने साच्याच्या अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे. नंतर साचा बंद करून अशा पद्धतीने याच्यामध्ये आपल्याला मिश्रण दाबून दाबून भरून घ्यायचं आहे. होता येईल तेवढं दाबून दाबून भरायचं म्हणजे आपला मोदकला छान असा आकार येतो. तर अशा पद्धतीने मी इथं दाबून दाबून हे मिश्रण भरून घेतलेलं आहे. आता लगेच आपल्याला साईडचं मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि असा साचा खोलून घ्यायचा आहे. छान असा आपला मोदक बनवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदरही दिसू राहिलेला आहे आणि एकदम मस्त, अगदी लहान मुलंसुद्धा बनवतो एवढं पटकन हे मोदक बनवून तयार होतात. आणि बघू शकतात किती छान दिसू राहिलेलं आहे. आता अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे मोदक तयार करून घेऊयात. तर बघू शकता आता इथं अशा पद्धतीने आपले सगळे मोदक बनवून तयार झालेले आहेत. आणि तुम्ही मोदक बघू शकता किती सुंदर असा दिसू राहिलेला आहे. आणि तुम्ही याच्यापुढे ना खव्याचे मोदक विसरून जाताना एवढे छान लागतात, मस्त असे चॉकलेटसारखे आपले मोदक बनवून तयार झालेले आहे. कशी वाटली ना रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्या क्षणी थोडी जरी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक नक्की करा. आणि चॅनलवरती नवीन असताना तर प्लीज चॅनलला एकदा सबस्क्राईब नक्की करा. आणि नक्की अशा पद्धतीचे मोदक नक्कीच ट्राय करा. घाई गडबडीच्या वेळेत अगदी झटपट बनवून तयार होतात, त्यामुळे नक्कीच ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा आणि नक्की अशा पद्धतीचे बनवून बघा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.